नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार ते मुळीचे कोफ्ते. रेसिपीला सुरुवात करू. हे अर्धा किलो मुळी घेतलेली, त्याची साल काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. असे बारीक तुकडे करून घेतले. असे तुकडे करून घेतलं म्हणजे खिसायला सोपं जातं आहे. असे ह्या खिसून खिसून घ्यायचं. तुम्ही लहान मोठं कसंही खिसू शकता, एवढं काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळं पाणी त्यातलं पिळून घ्यायचं. जेवढं पाणी होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं त्याच्यामधलं आणि पाणी फेकून द्यायचं नाही, असं ठेवायचं. आपल्याला नंतर ग्रेव्हीसाठी लागणार आहे. सगळी मुळी पिळून घेतलेली आहे. त्यामध्ये आता मसाला टाकू. अर्धी वाटी बेसन टाकायचं, एक हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रक अशी बारीक कापून टाकायची, एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा धनिया पावडर, छोटा चमचा लाल तिखट. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. गरम मसाला घेतला आहे छोटा अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा जिरा पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि अजवाईन टाकलं एक छोटा चमचा, हातावर चोळून टाकायचं. ते स्किप झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकलं की लगेच मिक्स करून घ्यायचं. लय वेळ ठेवायचं नाही मीठ टाकल्यामुळं. मीठ टाकल्यावर पाणी सुटतं आहे, त्यामुळे जास्त कोफ्ते ठेवायचे नाहीत, लगेच करून घ्यायचे आणि तळायला घ्यायचे. बघा, आता कोफ्ते करून झालेले आहेत. मिडियम गॅसवरती मिडियम तेल गरम केलं आहे. असं जास्त तेल पण गरम करायचं नाही आहे आणि मोठ्या गॅसही करायचं नाही आहे. जेवढे बसन तेवढे तळून घ्यायचे, जास्त काही टाकायचे नाही तर. आणि टाकले की लगेच पलटी करून घ्यायची नाही तर 2 मिनटासाठी खालच्या बाजूकडून तळून द्यायचे आणि मग पलटी करून घ्यायचे, म्हणजे आकार बी छान येते आणि एकसारखे तळले जातात. असेच आलटी पलटी करून सगळीकडून दोन्ही बाजूकडून गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. बाकी ते छान कोफ्ते झाले आहेत. गुलाबजामुनसारखा कलर आला आहे. गुलाबजामुनचा पण असाच कलर असते. हे कोफ्ते काढून घ्यायचे. आता आतमध्येपर्यंत चांगले तळले तर मोठ्या गॅसवरती तळले तर वरच्या बाजूकडून तळतात, आतल्या बाजू आतमध्ये तळत नाहीत, आतनं कच्चे राहतात. त्यामुळं लो ते मिडियम गॅसवरती तळायचं, मोठ्या गॅसवरती तळायचं नाही, म्हणजे चांगल्या आतमध्येपर्यंत तळून जाते. बघा, दुसरी पण बॅच तयार होऊन झाली. सगळे कोफ्ते आता तळून झाले. त्याच कढईमधलं पूर्ण तेल काढून घ्यायचं आणि एकच चमचा तेल ठेवायचं. त्यामध्ये अर्धा इंच अद्रक, 7 ते 8 लसणाच्या कळ्या, 2 हिरवी मिरची टाकायचं आणि 1 मिनटासाठी परतून घ्यायचं कच्चेपणा जाईपर्यंत. त्याचा कच्चेपणा गेले की एक मोठा कांदा घेतलेला आहे उभा कापून, ते टाकून घ्यायचा. ग्रेव्ही करायची आपल्याला आहे, ग्रेव्हीचा मसाला करणार आहे. तर जेवढा कांदा घेतला तेवढा टोमॅटो टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतं आहे. मोठ्या गॅसवरतीच करायचं, लो गॅस करायचं नाही आहे. लो टोमॅटो कांदा थोडंसं मऊ झाला की त्यामध्ये 7 ते 8 काजू टाकायचे. ऑप्शनल आहे तर नाही टाकलं तरी चालतं, पण काजू टाकलं क्रीमी भाजी होती त्यामुळे टाकले. तर तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. अशी पण भाजी खूप छान अशी होती. टोमॅटो कांदा मऊ झालेला आहे. हे थंड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये प्युरी करून घ्यायची थोडंसं पाणी टाकून. हे 2 चमचे तेल टाकलेले आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरा, 5 ते 6 काळी मिरी आणि एक मसाला विलायची, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. त्याला 1 मिनटासाठी परतून घ्यायचं लो गॅसवरती खड्या मसाल्याला आणि मग एक उभा कापून घेतला कांदा टाकायचा. कांद्याला गोल्डन कलर आला की प्युरी करून घेतलेली आहे टमाटर कांद्याचे टाकून घ्यायची. छोटा अर्धा चमचा हळद टाकायची.
छोटा चमचा गरम मसाला, 1 चमचा धन्या पावडर टाकायची, छोटा चमचा जिरा पावडर टाकायची आणि बेडगी मिरची पावडर घेतलेली 1 चमचा. बेडगी मिरची पावडर टाकल्यामुळे भाजीला खूप छान असा कलर येते, तिखट पण कमी असते मिरची. आणि मग असे कोफ्त्यापुरतंच मसाले टाकले होते, आता आपण फक्त ग्रेव्हीपुरते टाकणार आहे. तर मिक्स करून घ्यायचं आणि चांगला मसाला मिक्स झाला की झाकण ठेवायचं त्यावरती, लो गॅसवरती 5 ते 6 मिनिटांसाठी परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं मसाल्याला तेल सुटतंय. मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बघा छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मिक्स करून घेऊ. हे कोफ्त्याची भाजी अशी केली की खूप छान असं चवीला होती आणि कुणीही ओळखणार नाही मुळ्यापासून केली म्हणून. ते मसाला परतून झाला की त्यामध्ये ती मुळे पिळून घेतलं आहे ते पाणी टाकायचं आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला पण 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. पाणी आणि ग्रेव्ही चांगली एकजीव झाली आणि चांगलं तेल सुटलं की परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आता पाणी टाकणार आहे. पाणी गरमच टाकायचं, थंड पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. मिक्स करून झालं की त्यामध्ये पाणी ओतू, गरम पाणी ओतून घ्यायचं. मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, आपल्या आवडीप्रमाणे ग्रेव्ही जशी पाहिजे तसं पाणी करून वाट टाकू शकतो. तर पाणी टाकलं की मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण कोफ्त्यामध्ये पण मीठ टाकलेलं आहे आणि टोमॅटो आणि कांदा मऊ करताना मीठ टाकले, त्यामुळे आता थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं. त्याला 7 ते 8 मिनटं चांगलं ग्रेव्हीला शिजून द्यायचं. ग्रेव्ही बघत की छान शिजलेली आणि कलर पण खूप छान आलेला आहे, तेल बी सुटलेलं ह्याला. एकदा हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये पूर्ण कोफ्ते टाकून घ्यायचे. गॅस लोच ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही. कोफ्ता टाकलं की हलवून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकून 1 मिनटासाठीच झाकून शिजून द्यायचं. जास्त वेळ शिजवायचं नाही, जास्त वेळ शिजवलं तर कोफ्ते मॅश होतात, कारण ते मऊ असतं. झाकण उघडायचं 1 मिनटासाठी. छान अशी भाजी शिजलेली, किती मस्त झाली, कलर आणि टेक्स्चर खूप छान असं आलेलं आहे. ग्रेव्ही आता जरी पातळ वाटत असते तरी थंड झाल्यावर घट्ट होती, त्यामुळे अशी थोडीशी पातळ ठेवायची. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.